प्रकल्पामुळे आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे.
रोज रोज असं रिक्षा न बसने जाणे इतकी आर्थिक परिस्थिती आमची नाही.
बुलेट ट्रेनचा जो प्रकल्प आलाय त्याच्यामुळे हा रस्ता आमचा बंद होत आहे.
भिवंडीत भारतातील पहिल्या बुलेट ट्रेन प्रकल्पाविरोधात भरोडी ग्रामस्थांचे काम बंद आंदोलन. भिवंडी तालुक्यातील भरोडी येथील ग्रामस्थांनी बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामाविरोधात मोठे काम बंद आंदोलन पुकारले आहे. बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी गावात होणारे मोठे भूसंपादन, महत्त्वाच्या रस्त्यांची अडवणूक आणि ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आता बेमुदत साखळी उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनात शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, पंचक्रोशीतील आजी माजी सरपंच, ग्रामस्थ, महिला भगिनी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो आधीचा रस्ता होता तेव्हा इतकी धूळ नव्हती आणि ही माती, सिमेंट यामुळं म्हणजे असं चालण्याला आम्हाला त्रास होतो. एवढ्या गाड्या, मोठमोठ्या गाड्या जातात, जसे डंपर असेल, JCB असतील, आणि या गाड्यांच्या आवाजामुळे त्रास पण होतो आम्हाला. आणि इतकी धूळ म्हणजे जेवढी सर्दी खोकला होत नसतं ते आता होतं जास्त. आणि या उन्हाच्या मुळे झाडं पण नाहीत आता, त्यामुळे आम्हाला चालतच जायला लागते. कारण रोज रोज असं रिक्षा न बसने जाणे इतकी आर्थिक परिस्थिती आमची नाही की रोज रिक्षाने जाईल, कुठल्याच विद्यार्थ्याची नाही, प्रत्येक जण चालत जातं आणि म्हणूनच हे धुलीचा खूप त्रास होतो आम्हाला.
विषय असा आहे का, या प्रकल्पामुळे आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे. कारण पहिला जी शाळा आहे ती अंजूर हायस्कूल, ते फक्त 2 किलोमीटरमध्ये अंतर होता, तर तो पटकन क्रॉस व्हायचा, म्हणजे मुलांना एक 15-20 मिनिटात पोरं पोचायची. पण तोच रस्ता आता ते आम्हाला जो देतात तो 5 ते 6 किलोमीटर, म्हणजे तुम्ही विचार का 1-1.5 तास मुलांचा जाणार आहे त्याच्यात, म्हणजे पायपीट करण्यात. आता ही लहान मुलांनी तुम्हाला माहित असेल का, दप्तराचं ओझं घेऊन ते तेवढं चालणं त्यांना शक्य होणार नाही. आणि ती सर्व प्राथमिक म्हणजे आपलं जिल्हा परिषदेची मुलं, म्हणजे त्यांची पाल्य सर्व म्हणजे गरीबच आहेत समजा, आणि त्यांना ते रिक्षा करून किंवा बस सुविधा प्राप्त करून देणे खूपच कठीण जाणार आहे, कारण ते नाही शक्य होणार, कारण तेवढी आर्थिक परिस्थिती त्यांची नाही.
या रस्ता बंद होताना त्यांना पर्यायी मार्ग दिलेला आहे, तो दूरवर 5 ते 6 किलोमीटरचा आहे. आता या विद्यार्थ्यांनी जे काही दप्तराचा ओझा आहे हे नेणं पॉसिबल नाहीये, त्याच्यामुळे आम्ही ते मागणी करतोय का या विद्यार्थ्यांसाठी आणि गावकऱ्यांची शेती ही आमच्या इथून बाजूला आहे, पण कारशेड असल्या कारणाने तिकडचा रस्ता बंद होत आहे. कमीत कमी 200 ते 250 एकर शेती आहे. त्या शेतीकडे जाण्यासाठी ट्रॅक्टर जाण्यासाठी किंवा भारे वगैरे आम्ही नेतो, भात कापतो, त्याला गैरसोय नाही होण्यासाठी आम्ही ती मागणी करत आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, आमच्याकडे सरकारी हॉस्पिटल एकच आहे, तो अंजूर गावामध्ये आहे, याला पर्यायी नाहीये. तिथे आमच्या बाया महिला त्या डिलिव्हरी वगैरे होतात, तर जे डिलिव्हरीचा टाइम असतो आम्हाला 5-10 मिनिटं पोहोचणं शक्य असतो, पण हा उर्वरित रस्ता दिला तर ह्याच्याकडनं शक्य होणार नाही. आणि जोपर्यंत हा फैसला होणार नाही, हा निर्णय होणार नाही, नाही उपोषण सोडणार, नाही आंदोलन सोडणार.
या दोन्ही मागण्या रास्त आहेत.
आणि तसा प्रस्ताव आता मी उदय प्रताप सिंग म्हणून जे त्यांचे चीफ ऑफिसर आहे त्यांच्याशी बोललो आणि मला वाटतं तुम्ही डहाके साहेबांकडे तो प्रस्ताव दिलेला आहे. डहाके साहेब आता ते प्रस्ताव घेऊन त्यांच्याकडे पोहोचतील, तर त्याच्यातून जोही मार्ग निघेल. परंतु गुरुवारी कदाचित संध्याकाळी किंवा शुक्रवारी आपली मिटिंग होईल आणि जे उदय प्रताप म्हणून मेन चीफ ऑफिसर आहे ते स्वतः येतील, त्याच्यानंतर प्रांत साहेब पण येतील आणि त्याच्यातून आपण मार्ग काढू.